श्री नवनाथ कथासार अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. बद्रिकाश्रम क्षेत्री गोरक्ष आणि कानिफ हे दोघेही 12 वर्षे वेगवेगळ्या स्थानी तपश्चर्या करीत होते. पण त्या दोघांनीही परस्पराशी काहीच माहिती नव्हती. 12 वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाल्यावर त्या दोघांनी त्याची यथासांग उद्यापने केली आणि आपापल्या गुरुच्या शोधासाठी ते निघाले. कानिफनाथ उत्तरेकडे गेला तर गोरक्षाने मच्छिंद्रनाथाचा पूर्व आणि दक्षिण प्रदेशात अविरत शोध घेण्याचे काम सुरूच ठेवले. गोरक्षाला गुरुभेटीची फार ओढ वाटू लागली. तो अहोरात्र भ्रमण करीत प्रत्येक गावात चौकशी करीत पुढे जात असे. पण मच्छिंद्रनाथचा निश्चितपणे शोध लागत नव्हता. फिरत फिरत गोरक्ष गौड बंगाल देशातील हेलापट्टणास आला. त्यावेळी त्याचा यतिवेश पाहून नगरवेशीवरील द्वाररक्षकांनी त्याला आदराने वंदन केले, त्याची चौकशी केली. मग गोरक्षानेही त्यांच्याकडे मच्छिंद्रनाथाची चौकशी केली. तेव्हा ते राखणदार म्हणाले, तुम्ही म्हणता त्या वर्णनाचा साधू इथे आला नाही, परंतु पूर्वी जालंधरनाथ नावाचा एक गोसावी येथे आला होता. तो निस्पृह, तेजस्वी, दयाळू होता. तो रोज नित्यनेमाने रानातून गवत कापून आणि ते गवत गाई गुरांना खायला घाली. तो गवताचा भारा त्याच्या डोक्यावर अधांतरी राहत असे. एक वर्षभर तो येथे मुक्कामाला होता. पुन्हा कोठे गेला माहीत नाही. हे ऐकून आपले गुरुच नाव बदलून येथे राहून गेले असावेत असा विचार करून गोरक्षांनी आणखी सखोल चौकशी केली. परंतु राखणदार म्हणाला, आता तो साधू येथून गेला, त्याला 10 वर्षे झालीत. गल्लीबोळात भिक्षा मागे, उकिरड्यावर लोळत पडे. आपण तपश्चर्या अर्धवट टाकून त्याचा शोध घेऊ म्हणून आपल्या गुरुने आपले नाव बदलून भ्रमण केले. या विचाराने गोरक्षाचे हृदय भरून आले. सद्गुरुनाथा, मला लेकराला एकाकी टाकून आपण कोठे गेलात? आता मी तुम्हाला कोठे शोधू? तुम्ही मला कधी भेटाल? असे म्हणून व्याकुळ होऊन रडू लागला. त्याची ती अवस्था पाहून द्वाररक्षकांनाही हळहळ वाटू लागली. परमेश्वराच्या कृपेने तुझे गुरु तुला निश्चित भेटतील अशा रीतीने त्यांचे सांत्वन केले व त्याला भिक्षेसाठी नगरात पाठविले. हेलापट्टणात प्रवेश करून गोरक्ष भिक्षा मागत हिंडू लागला. हिंडत हिंडत तो जालंधरनाथाला पुरले होते त्या घरासमोर गेला आणि एका रिकाम्या घरासमोर उभा राहून अल्लख निरंजन अशी गर्जना केली.
घरातून कोणी आले नाही, पण जमिनीतून त्याला प्रत्युत्तर म्हणून आदेश असा शब्द गोरक्षाला ऐकू आला. तो ऐकून गोरक्षाला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, आदेश करणारे जती महाराज, आपण कोठे आहात? आपले नाव काय? जालंधराने उत्तर दिले, हे जती, मी जालंधरनाथ असून येथे भूगर्भात आहे. आता आपल्याविषयी काही सांगा. गोरक्ष म्हणाला, मी श्री गुरु मच्छिंद्रनाथांचा शिष्य गोरक्ष आहे. लोककल्याणाचे कार्य करायचे सोडून तुम्ही भूमीखाली का राहता? तेव्हा जालंधराने त्यांची अशी अवस्था कोणी व का केली त्याविषयी सर्व सत्य हकीकत सांगितली. ती संपूर्ण हकीकत ऐकून गोरक्षाला भयंकर राग आला. तो म्हणाला, महाराज, अशा प्रकारे यातना देणारा गोपीचंद सुखाने कसा राज्य करतो ते मी पाहतो. तुम्ही मला त्याला शासन करण्याची अनुज्ञा द्या. मी त्याची क्षणात विल्हेवाट लावतो, असे म्हणू लागला. परंतु त्याला जालंधराला पुढील सर्व भविष्य माहीत असल्यामुळे त्याने गोरक्षाला या विचारापासून परावृत्त होण्याचा सल्ला दिला. जालंधर म्हणाला, गोरक्षा, स्वतःच्या रागाला आवर घाल. गोपीचंदाला शासन करण्याची ही वेळ नाही. जालंधर येथे आहे ही गोष्ट इतर कोणास न सांगता फक्त कानिफास, जालंधरच्या शिष्यास सांगावी, म्हणजे कानिफ तेथे येईल. तो राजा गोपीचंदाला नाथपंथाच्या उत्कर्षासाठी वाचवून त्याचे कल्याण करील व नाथपंथाचा महिमा वाढवील व मला येथून वर काढील. जालंधराचे म्हणणे मान्य करून गोरक्षाने स्वतःला संयमपूर्वक आवरले आणि त्याला आदेश करून गोरक्ष फिरत फिरत जगन्नाथपुरी येथे गेला. गोरक्षाप्रमाणे कानिफही जालंधरचा शोध घेत तीर्थयात्रा करीत लोकांना उपदेश करीत प्रवास करी जात होता. पुष्कळ लोक त्याचे शिष्य होत होते. असे जवळजवळ 700 शिष्य त्याच्याबरोबर फिरत होते. तो आपल्या 700 शिष्यांसह प्रवास करीत पूर्वेकडील स्त्री राज्यापाशी आला. त्या स्त्री राज्यात गेलेला पुरुष वाचत नाही हे सर्वांच्या कानावर आले होते. त्यामुळे कानिफाबरोबर जाण्याचे कोणालाही धाडस होईना. स्त्री राज्यात प्रवेश करण्याचा कानिफाचा रोख दिसताच शिष्यमंडळी घाबरून गेली. गटागटाने एकत्र येऊन चर्चा करू लागले. त्यात कोणी कानिफाला स्त्री राज्यात जाण्यापासून परावृत्त करावे असे म्हणाले, तर कोणी सरळ शिष्यत्व सोडून पळून जावे असा विचार सांगितला. कोणी म्हणाले, गुरुवर विश्वास ठेवून त्यांचे पाय धरले आहेत, मग भीती कशाला? तर काही जण संकटात नेणाऱ्या कानिफाला दूषण देऊ लागले.
सर्व शिष्यांच्या मनातील विचार कानिफाला कळून आला. आपल्या भेदरट शिष्यांच्या मनात धाडस आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी त्यांना आपल्या सामर्थ्याची प्रचिती दाखवण्याचे त्याने ठरवले. त्याने चिमूटभर विभूतीवर स्पर्शास्त्राचा उपयोग करून तिच्या योगे स्त्री राज्यात जाण्याचा मार्ग सोडून बाकी तिन्ही दिशांकडे भस्म फेकले. मग आपल्या सर्व शिष्यांना जवळ बोलावून म्हणाला, स्त्री राज्यातील तीर्थाची यात्रा करून येण्याचे माझे निश्चित आहे. तेथे मारुतीच्या बुभुक्काराने पुरुष मरतात हे खरे असले तरी माझ्या गुरुवर निष्ठा ठेवून मी तेथे जाणार आहे. माझी भक्ती खरी असेल, माझा विश्वास दृढ असेल तर गुरु जालंधराच्या कृपेने काही विपरीत न घडता मी सुरक्षित परत येईन. आता तुमच्यापैकी कोणाची गुरुवर निष्ठा आहे त्यांनी माझेबरोबर यावे. जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल परत फिरावे. कानिफाचे भाषण ऐकून त्याच्या शिष्यांना हायसे वाटले. 700 पैकी फक्त 7 जण सोबत राहिले. बाकीचे सर्व परत जायला निघाले. नाहीतर कानिफाच्या सोबत अशा संकटमय परिस्थितीत जावे असे त्यांच्या मनात नव्हते. न विचारता गुपचूप जावे असे योग्य वाटेना, तर गुरुजींनी जाण्याची परवानगी दिली, त्यामुळे बरे झाले, वाचलो असे म्हणून सुटकेचा त्यांनी निश्वास सोडला. ते जमिनीला चिकटून बसले आणि ते जमिनीवर हातपाय चिकटलेल्या अवस्थेत ओणवेच उभे राहिले. नंतर कानिफाने उरलेल्या 7 शिष्यांना विभक्तास्त्र मंत्रून विभूती लावली आणि जमिनीवर आणले. उभे राहिलेल्या शिष्यांच्या पाठीवरून एक एक दगड ठेवून या असे सांगितले. कानिफाच्या आज्ञेनुसार ते 7 शिष्य त्या ओणव्या झालेल्या शेकडो शिष्यांकडे निघाले. ते जवळ आलेले पाहून ते शेकडो शिष्य अतिशय लज्जित झाले. त्या सर्वांनी या 7 शिष्यांनी चांगलीच कानउघडणी केली. तेव्हा आम्ही चुकलो, या भयंकर शिक्षेतून आमची मुक्तता करा असा आक्रोश ते करू लागले. त्या 7 जणांनी सर्वांच्या पाठीवर एक एक दगड ठेवला व ते माघारी वळले. स्पर्शास्त्राच्या प्रभावाने दगडही त्यांच्या पाठीला चिकटले. त्याचे ओझे असह्य होऊन ते अधिकाधिक कासावीस होऊन क्षमा याचना करू लागले. त्यावर ते 7 जण म्हणाले, गुरुजी स्त्री राज्य पाहून येथे येतील तेव्हा तुम्हाला सोडवतील, तोपर्यंत प्राप्त फळ भोगीत राहा. तुम्हाला गुरुपेक्षा स्वतःचा प्राण श्रेष्ठ वाटला, त्यांना सोडून तुम्ही निघालात. संकटातून सुटका व्हावी म्हणूनच गुरु करावा लागतो, पण ज्यांना विश्वास नसतो त्यांना तो फलद्रूप होतो.
आता गुरुजीच काय करायचे ते ठरवतील. नंतर ते 7 जण गुरुजवळ आले. त्यांनी आपल्या गुरुबंधूची विकल अवस्था कानिफनाथाला सांगितली. ते म्हणाले, गुरु महाराज, या सर्वांचा भ्रम दूर झाला आहे. त्यांना केलेल्या कर्माचा पश्चात्ताप झाला आहे. आता ते आपल्याला सोडून कोठेही जाणार नाहीत. त्यांना आता केली तेवढी शिक्षा पुरे झाली. त्यांच्यावर दया करून त्यांची मुक्तता करा. शिष्यांची विनंती ऐकून कानिफनाथाचे मन द्रवले. त्याने विभक्तास्त्र मंत्रून एका शिष्याजवळ दिले. त्याने ते भस्म सर्वांच्या कपाळाला लावले. ते सर्व शिष्य मुक्त झाले. कानिफनाथाचा जयघोष करीत ते त्यांच्याजवळ येऊन त्यांच्या पाया पडले. त्यांची क्षमा मागितली. कानिफनाथाने सर्वांना क्षमा करून त्यांचा पुन्हा शिष्य म्हणून स्वीकार केला. त्यानंतर कानिफनाथानेही आपल्या सर्व शिष्यांसह स्त्री राज्यात जाण्यासाठी निघाला. सायंकाळच्या सुमारास ते स्त्री राज्याच्या सरहद्दीवर आले आणि विश्रांती घेण्यासाठी तेथेच मुक्कामाला राहिले. त्या रात्री मारुती भुकभुक्कार करण्यासाठी सेतुबंधाहून स्त्री राज्याकडे जात होता. राज्याच्या हद्दीत प्रवेश करताच तो कानिफाने टाकलेल्या स्पर्शास्त्राच्या विळख्यात सापडला. ते अस्त्र त्याला आपल्या कचाट्यात ओढू लागले, परंतु मारुती महाबलवान असल्याने त्याने त्याला जुमानले नाही. तो तसाच पुढे निघाला. सीमेवर त्याला कानिफाचा तळ दिसला. त्याने ओळखले की हे नाथपंथी लोक आहेत आणि यांच्यापैकीच कोणी प्रतापी वीराने स्पर्शास्त्राची योजना केली असावी. त्याचबरोबर मारुतीच्या मनात विचार आला की ही मंडळी राज्यात प्रवेशली तर आपण खूप प्रयत्नाने मच्छिंद्रनाथास स्त्री राज्यात आणलेले आहे. हे लोक त्याला बोधामृत पाजून त्याचे मन वळवून त्याला आपल्याबरोबर घेऊन जातील. तो त्यांच्याबरोबर गेला तर मोठीच पंचाईत होईल. मैनाकिनी दुःखी होईल. तिची इच्छा अपूर्ण राहील. हा पुढचा अनर्थ टाळण्यासाठी यांना येथून हाकलले पाहिजे. त्या सर्वांना घाबरवून दुर्बल करण्यासाठी मारुतीने महाभयंकर आणि विशालकाय रूप धारण केले. मोठ्याने भुकभुक्कार केला. ती गर्जना ऐकून कानिफाचे सर्व शिष्य घाबरून आपल्या गुरुच्या आश्रयाला गेले व गुरुला विनंती करून म्हणाले, आम्हाला या संकटापासून वाचवा. कानिफाने त्या सर्वांना धीर दिला व काही धोका होणार नाही असे सांगितले व मारुतीचा प्रतिकार करण्यासाठी तो सज्ज झाला. त्यानंतर त्याने वज्रास्त्राची योजना करून भस्म मंत्रून ते मारुतीच्या दिशेने फेकले.
ही गोष्ट मारुतीच्या लक्षात आली तेव्हा त्याने कानिफावर मोठे पर्वत व शिळा फेकल्या, परंतु वज्रास्त्राने त्याचे चूर्ण केले. हे पाहून मारुतीने वज्रमुठीचा आघात करून वज्रास्त्र क्षीण केले. हे पाहून चिडलेल्या कानिफाने मारुतावर कालिका, वासव, अग्नी आणि वायू अशी चार अस्त्रे लागोपाठ सोडली. त्या चार अस्त्रांनी मारुतीवर चहूबाजूंनी हल्ला करून त्याला हैराण करून सोडले. मारुतीने ती अस्त्रे तोपविण्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले. कालिकास्त्र व वासवास्त्र अडवून धरली, अग्नीला शेपटीला गुंडाळली आणि वायूला मी तुझा पुत्र आहे हे विसरू नको अशी विनंती केली. त्यामुळे वातास्त्र थोडे थंड झाले. मग कानिफाने मारुतीवर मोहनास्त्र सोडले, परंतु तो वज्रदेही असल्यामुळे त्याचा फारसा प्रभाव पडला नाही. परंतु त्याचा किंचित परिणाम म्हणून मारुती थोडा भ्रमिष्ट झाला. हे पाहून अग्नीने त्याचे पुच्छ पकडले तेव्हा मारुतीने त्याला समुद्रात बुडविले. या योगाने समुद्राचे पाणी उकळू लागले आणि जलचर मरू लागले. त्याच वेळी समुद्राने मानव रूप धारण करून काय कारण घडले याचा शोध घेऊ लागला. तेव्हा त्याला मारुती व कानिफ यांच्यात युद्ध सुरू असल्याचे दिसले. तेव्हा समुद्राने जलास्त्राच्या सह्याने स्वतःचा मेघ उत्पन्न करून तो अग्नी शांत केला. मारुती हर तऱ्हेने कानिफास शरण आणण्याचा प्रयत्न करीत होता. त्याने एका पर्वताला हात घालताच कालिका आणि वासवास्त्राने त्याला एकाच वेळी मागून व पुढून धडक दिली. ती असह्य होऊन मारुती जर्जर होऊन मूर्छित होऊन धरणीवर कोसळला. त्यानंतर वायू स्वतः प्रकट झाला आणि तो मारुतीला सावध करण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावेळी मारुती सावध झाला व उठून पुन्हा कानिफावर प्रहार करण्यासाठी धावला. हे पाहून वायूने त्याला प्रेमाने हात धरून सांगितले की पुत्रा, हे नाथ मोठे प्रबळ असतात, यांच्याशी युद्ध करण्याच्या भानगडीत पडू नकोस. मागे मच्छिंद्रनाथाने तुझ्या डोक्यावर पर्वत ठेवून तुला कसे जखडून टाकले होते ते स्मरण कर. हा कानिफ ही त्याच्यासारखाच आहे, म्हणून त्याच्याशी मैत्रीपूर्वक संबंध जोडून तुझे इच्छित साध्य साधून घे. वायूच्या बोलण्याला समुद्रानेही सहमती दर्शवली व याशिवाय मला दुसरा कोणता चांगला मार्ग दिसत नाही असे वायू म्हणाला. नंतर समुद्र आणि वायू मारुतीसह कानिफाकडे आले व मोठ्या प्रेमाने भेटले. कानिफाने वायू व समुद्र यांना आदरपूर्वक वंदन केले. तेव्हा मारुतीने त्या सर्वांना मच्छिंद्रनाथाची हकीकत सांगितली.
त्याने कोणत्या हेतूने कानिफाशी युद्ध सुरू केले ते सांगितले व मारुती म्हणाला, तुम्ही स्त्री राज्यात जाऊ शकता, पण मच्छिंद्रनाथाला कोणत्याही प्रकारचा उपदेश करायचा नाही व त्याला स्त्री राज्यातून बाहेर न्यायचे नाही. मारुतीच्या बोलण्याला वायू आणि समुद्र दोघांनी अनुमोदन दिले. कानिफानेही ते मान्य केले. मच्छिंद्रनाथाला ह्यांचेपासून काही उपसर्ग होणार नाही असे कानिफाने मारुतीला वचन दिले व आपल्या शिष्यांसह सकाळी स्त्री राज्यात आला. तेथील तीर्थे करीत तो शृंग मुरुड या राजधानीच्या शहरी आला. राणी मैनावती मच्छिंद्रनाथासह सभेत सिंहासनावर बसली होती. कानिफनाथ आपल्या शिष्यांसह त्या राजवाड्यात आला. तेथील द्वाररक्षक स्त्रियांनी त्यांची चौकशी केली व मच्छिंद्रनाथांना कानिफनाथ नावाचा कोणी जती आपल्या 700 शिष्यांसह तुम्हाला भेटायला आला आहे अशी वर्दी दिली. त्यांनी केलेल्या जतीच्या वर्णनावरून गोरक्षच नाव बदलून आपल्याला न्यायला आला की काय, तर ही राणी, हे वैभव आणि सर्व सुखभोग टाकून आपल्याला जावे लागणार या विचाराने तो खिन्न झाला. तथापि चेहऱ्यावर तसे काही न दर्शविता तो पालखीत बसून मोठ्या वैभवनिशी त्याला सामोरा गेला. नगरद्वारी येताच कानिफाला पाहून हा गोरक्ष नाही असे लक्षात येताच मच्छिंद्राच्या मनातील खिन्नता एकदम नाहीशी झाली. त्याला हायसे वाटले. त्याने उत्साहाने कानिफाची भेट घेतली. त्याच्या भेटीच्या वेळी बसण्यासाठी उंची गालिच्याची बैठक घातली गेली. त्यावर बसून मोठ्या आस्थेने दोघांनी एकमेकाचे नाव, गाव, पंथ, गुरु याविषयी एकमेकांची विचारपूस केली आणि हा आपल्या गुरुबंधूंचा जालंधराचा शिष्य आहे म्हणून आनंद व्यक्त केला. त्यानंतर त्याला अंबारीत बसून नगरात आणले आणि त्याच्या शिष्यासह महिनाभर मोठ्या आग्रहाने तेथे ठेवून घेतले. अध्याय 15वा समाप्त.